आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
पोकळ घोषणा करणारे आमचे सरकार नाही, तर जनतेच्या दारापर्यंत जाऊन शेतकरी, महिला आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारे आमचे सरकार आहे. विरोधकांच्याकडे आरोप प्रत्यारोप करण्याशिवाय आता कोणताच मुद्दा शिल्लक राहिला नाही. मात्र त्यांच्या आरोपाला आम्ही कामातून उत्तर देत आहोत, असा टोला मुख्यमंत्री शिंदे यांनी लगावला. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर इथे आयोजित करण्यात आलेल्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बोलत होते. यावेळी विविध योजनांतील लाभार्थ्यांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लाभ देण्यात आला. जनतेची कामे घरात बसून सोडवता येत नाहीत, त्यासाठी लोकांच्या दारापर्यंत जावं लागतं. सीएम म्हणजे मुख्यमंत्री असे असले तरी सीएम म्हणजे कॉमन मॅन असं समजून मी काम करत आहे, असं सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाले, शेतकऱ्यांच्या पाठीशी असणारं आमचं सरकार असून मागील सरकारमध्ये घेतलेल्या निर्णयानुसार 50,000 रुपये अजून काही शेतकऱ्यांना मिळाले नसतील तर अशा शेतकऱ्यांना लवकरच 50,000 रुपये दिले जातील.
मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वागत करतायत सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब. यानंतर.
वारणा धरणग्रस्त आणि चांदोली अभयारण्य इथल्या ग्रामस्थांच्या मागण्यांचं निवेदन प्राप्त झालं असून याबाबत लवकरच बैठकही लावली जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. यावेळी सांगलीचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे, मंत्री शंभूराजे देसाई, खासदार धैर्यशील माने यांच्यासहित लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोले शासन अपने द्वार पे, मतलब सरकार घर में नहीं बैठता है, सरकार लोगों के द्वार पे जाता है और लोगों को मदद करता है. ऐसा है शासन अपने द्वार पे, ये हमारी योजना है. आणि आपल्या राज्याचं अनुकरण इतर राज्य करू लागले, कारण शेवटी घरी बसून कामं होत नाही का होतात. कोविडमध्ये ठीक आहे, फेसबुक लाईव्ह झालं, परंतु फेस टू फेस काम केलं पाहिजे, फील्डवर उतरून काम केलं पाहिजे, लोकांमध्ये गेलं पाहिजे. शेतकऱ्यांचं नुकसान झालं, अवकाळी पाऊस आला, अतिवृष्टी झाली, गारपीट झाली, तर आमचं सरकार बांधावर जातंय, शेतात जातंय, लोकांना भेटतंय, शेतकऱ्यांना ऐकून घेतंय. आज जर आपण पाहिलं, जर एखादं सरकार किती विजिबल आहे, म्हणजे लोकांमध्ये दिसणारं सरकार, अशी जर स्पर्धा लागली तर महाराष्ट्राचा पहिला नंबर येईल, पहिला नंबर आल्याशिवाय राहणार नाही. 3-3.5 कोटी महिलांची तपासणी केली. आपल्या प्रपंचात, आरोग्यात या महिला आपल्या आपल्या तब्येतीकडे, आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, म्हणून आपल्या आरोग्य विभागाने ती योजना सुरू केली. आज अनेक योजना आरोग्य विभागाच्या आपण करतोय. आणि म्हणून विचार आपल्याला जे अशा प्रकारचे शासन आपल्या दारी, महिला सक्षमीकरणाचे कार्यक्रम, हजारो लोक यायला लागले. त्यामुळे विरोधकांकडे काय राहिलंय?
शिव्या शाप देण्याशिवाय, आरोप प्रत्यारोप करण्याशिवाय त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, आरोप प्रत्यारोप करत बसतात. पण आम्ही हा एकनाथ शिंदे त्यांच्या आरोपाला आरोपाने उत्तर नाही तर अशा कामातून उत्तर आम्ही त्यांना देणार आणि त्यांना त्यांची जागा तुम्ही दाखवणार. आणि म्हणून काही लोकांचं रडगाणं चालू आहे, मी काय राजकीय बोलत नाही, हे चोरलं ते चोरलं रोज चालू आहे. काय चोरायची काय वस्तू आहे ती? ते विचार आहेत, बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचे आचार, बाळासाहेबांची भूमिका घेऊन या राज्यामध्ये आपण सरकार स्थापन केलं. मी अभिमानाने सांगतो की एक शेतकऱ्याचा मुलगा तुमच्या समोर आज भाषण करतोय. आज मला सांगायला अभिमान वाटतो की कुठलेही निर्णय राज्यकर्त्यांच्या हितासाठी आम्ही घेतले नाहीत. जे निर्णय घेतले ते तुमच्यासाठी, लोकांसाठी, महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी घेतले. पहिले उद्योगधंदे आले की माझं काय, अरे माझं काय पेक्षा या राज्याचं काय, मला काय मिळालं यापेक्षा मी या राज्याला काय दिलं, मी माझ्या गोरगरिबांना काय दिलं, माझ्या सर्वसामान्य लोकांना काय दिलं हे पाहिलं पाहिजे. का शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये का, असं काय लिखा करारनामा आहे? का सोन्याचा चमचा घेऊन आलेला माणसाने मुख्यमंत्री व्हायला पाहिजे? अरे सर्वसामान्य मुख्यमंत्री जेव्हा होतो तेव्हा सर्वसामान्यांच्या वेदना, व्यथा, अडचणी, दुःख तो जाणून घेतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, हे सरकार काम करणारं आहे, हे सरकार तुमचं माझं कुटुंब माझी जबाबदारी नाही, ही माझं कुटुंब हे अख्खा महाराष्ट्र आहे. तुम्ही सर्वजण या मुख्यमंत्र्याचे परिवार आहात, कुटुंबीय आहात. आणि मला तर वाटतं हे मी सगळ्यांनाच मुख्यमंत्री समजतो. आणि मला सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर आहे, परंतु माझ्या लेखी सीएम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस, अशा प्रकारचं मी काम करतोय. आणि हेच पोटदुखी आहे, हीच पोटदुखी आहे, हाच पोटसूळ आहे. आणि म्हणून त्यांच्या पोटदुखीसाठी देखील राज्यामध्ये 700 ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मोफत इलाज करून ठेवलेला आहे. आणि वारणा धरणग्रस्त चांदोली अभयारण्यामधल्या काही मागण्या आहेत, अडचणी आहेत, त्या आपले धैर्यशील माने आणि गौरव नायकवडी यांनी माझ्याकडे दिल्यात. त्याच्याबद्दल एक तात्काळ बैठक घेऊ आणि आपण त्याच्यामधून निर्णय घेऊ.